ॐ सहनाववतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै. ॐ शांती शांती शांतिः. पठामि संस्कृतं नित्यं, वदामि संस्कृतं सदा, ध्यायामि संस्कृतं सम्यक्, वंदे संस्कृतमातरम. धडा 12वा आपण शिकत आहोत. पंचमी विभक्ती कुठे कुठे होते, धातू आणि शब्द आपण पाहिले. थोडा पूर्वः, पश्चिमः, उत्तरः, दक्षिणः या शब्दांचा थोडासा विस्तार करूया अजून, जेणेकरून अजून स्पष्ट होईल. बघा, तर आता हे जेही नियम आपल्याला या पुस्तकात सापडतात या सगळ्यांची सूत्र आहेत. जेही नियम आपल्याला सापडतात, जर आपल्याला हे नियम समजून घ्यायचे असतील तर याच पुस्तकामध्ये त्यांनी ब्रॅकेटमध्ये, कंसामध्ये काय केलेलं आहे, त्या सूत्राची सुरुवात दिलेली आहे. मग त्या सूत्राची सुरुवात जर तुम्ही ashtadhyayi.com वर टाकली तर तुम्हाला त्याच्याबद्दल अजून माहिती मिळेल. मग वेगळ्या भाषांमध्ये सुद्धा आहे, तुम्ही ashtadhyayi.com वर सर्च करा जर तुम्हाला अजून थोडीशी माहिती पाहिजे असेल तर. इथे पंचमी का होईल असा जर प्रश्न असेल तर त्यांनी ज्या ठिकाणी हा नियम दिलेला आहे त्याच्या आधी सूत्र दिलेलं आहे. ठीक आहे. आता आपण हे जे सगळे शब्द आहेत, पूर्वः, पश्चिमः, उत्तरः, दक्षिणः, हे सगळे घ या रखान्यामध्ये, घ या ठिकाणी येतात. जसं आपण सुरुवातीलाच पाहिलं होतं काय की क जो असतो त्याच्यामध्ये संज्ञा असतात, ख मध्ये धातू असतात असं आपण पाहिलं होतं. ग मध्ये काय आपण सुरुवातीला पाहिलं होतं, एकदम सुरुवातीला अव्यय असं, आणि घ मध्ये विशेषण असतात. मग आता हे पूर्वः, पश्चिमः, हा बरोबर सांगितलं मी. अ मध्ये, क मध्ये संज्ञा किंवा सर्वनाम, ख मध्ये धातू क्रियापद किंवा शब्द सुद्धा, आणि ग मध्ये अव्यय किंवा क्रियाविशेषण. जर काय समजत नसेल तर ह्या संज्ञा आहेत सगळ्या, म्हणजे नावं दिलेली आहेत. विशेषण हे घ मध्ये असतं. सध्या आपण या घ, ज्याला की विशेषण असं आपण म्हणूया.
हे प्रत्येक धड्यामध्ये असंच आहे. म्हणजे क असेल तर संज्ञा किंवा सर्वनाम असेल. मग तुम्हाला आठवत असेल, आपण सह तौ ते इथून सुरुवात केली ती, मग नंतर रामह वगैरे शब्द आले, नंतर धातू, काही अजून शब्द. तसं आता आपण घ मध्ये. मग आता एक हे सूत्र आहे, त्या सूत्रामुळे पंचमी होते हे सांगितलं, पण हे विशेषण कसं बनतं ते आपण पाहूया आणि हे शब्द कसं बनतं. म्हणजे आपण 3 पॉइंट बघणार आहेत. कुठला? एक तर याच्यामध्ये पंचमी का होते, इथे खाली लिहितो, ठीक आहे. थोडासा याची क्लॅरिटी आपल्याला असावी. या ठिकाणी पंचमी का होते हे आपण पाहणार आहोत. सूत्र आहे एवढं बोलून चालत नाही, थोडंसं स्पष्टीकरण अजून पाहिजे. पंचमी का होते एक, आणि नंतर हे विशेषण कसं होतं, कारण की घ मध्ये म्हणजे हे विशेषण आहे, आणि याची संज्ञा कशी होते ते आपण पाहणार आहोत. बघूया, प्रयत्न करूया आपण. पंचमी का होते? बघा, ज्यावेळी हा पूर्व शब्द येतो, फक्त एक शब्द आपण घेऊया, पूर्व, त्यावेळी हा पूर्व शब्द दोन वस्तूंमधलं, दोन ठिकाणांमधलं अंतर दाखवतो. बघा, हा पूर्व शब्द त्याला संस्कृतमध्ये अवधी असं म्हणतात, त्याला अवधी, अवधी याचा शब्द याला काय म्हणतात? अंतर. मग कधी कधी आपण दोन वस्तूंमधलं, थोडासा सूक्ष्म विषय आहे, लक्ष द्या, दोन वस्तूंमधलं अंतर, एकतर दोन वस्तूंमधला फरक आपण एकतर अंतर दाखवतो किंवा वेळ दाखवतो. हे मी तुम्हाला जेव्हा प्राक शिकवलं होतं तेव्हा सांगितलेलं आहे, पण एकदा पुन्हा एकदा लक्ष देऊया आपण. पूर्व हा शब्द हे अवधी दाखवतो, म्हणजे अंतर दाखवतो, अंतर, ठीक आहे. आणि ज्यावेळी आपण अंतर दाखवतो त्यावेळी दोन वस्तू ह्या काय वेगळ्या झालेल्या असतात. जसं मुंबई आणि पुण्यातलं अंतर 100 किलोमीटर आहे, मग ज्यावेळी आपण अवधी किंवा अंतर दाखवतो त्यावेळी काय दोन, मुंबई आणि पुणे काय झालेलं आहे? वेगळं झालेलं आहे. मग हे पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण हे शब्द काय करतात? अवधी, अंतर दाखवतात, म्हणून पंचमी विभक्ती होते. उदाहरण हेच घेऊया, गाव आणि झाड. गाव आणि झाड याच्यातलं अंतर हे किंवा अपादान वेगळे झालेलं हे पूर्व शब्दातून आपल्याला कळतं. म्हणजे गावाच्या पूर्वेला झाड आहेत, मग गाव आणि झाड हे कोणी वेगळे केले? तर पूर्व या दिशेने किंवा पूर्व या शब्दाने वेगळे केल्यामुळे झाली पंचमी. कारण की अपादान म्हणजे वेगळे होणे, वेगळे होणे म्हणजे पंचमी.
मग हे पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण शब्द वस्तू, ठिकाण वेगळे करतात, म्हणून पंचमी विभक्ती होते. सूत्र आहे म्हणून होतेच, पण त्याचा अर्थ काय आहे तर हे शब्द दोघांना वेगळं करतात म्हणून पंचमी विभक्ती होते. अजून एक वेगळं करण्याचा आपण एक लिहूया. मंदिरम अस्ति म्हणजे मंदिर आहे. Then बघा, कुठे मंदिर? तर नगर, नगराच्या पश्चिम दिशेला आहे. नगर आणि पश्चिम, पश्चिम म्हणजे नगराच्या पश्चिम दिशेला मंदिर आहे. म्हणजे पश्चिम काय करतं? नगर आणि मंदिर यांना वेगळं करतं, म्हणून नगराची होणार पंचमी. नगराचीच का झाली म्हणताना आपण म्हणतोय नगराच्या पश्चिम दिशेला, पश्चिम शब्द नगराबरोबर जातोय म्हणून नगराची पंचमी विभक्ती. जर तुम्ही असं म्हटले मंदिराच्या पश्चिमेला नगर आहे तर मंदिरात पश्चिमः नगरम अस्ति. नगर हा नपुंसकलिंग शब्द आहे. मग पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण हे शब्द काय करतात? अंतर दाखवतात दोघांमधलं, म्हणून पंचमी विभक्ती. मग आता हे घ मध्ये आलेलं आहे म्हणजे विशेषण असलं पाहिजे. ठीक आहे. मग आता हे विशेषण कसं होतं बघा. पूर्व, पूर्व हा जो शब्द आहे, पूर्व दीर्घ आहे, पूर्व, पूर्व शब्दाचे दोन अर्थ, एक म्हणजे आधीचा किंवा एक म्हणजे पूर्वेला असलेला. आता आपण एकच घेऊया, कन्फ्युजन नको म्हणून. पूर्वः, पूर्वः गणेशः, गणेशः याचा अर्थ काय होईल आता? हे पूर्व काय झालं या ठिकाणी? विशेषण झालं. घ मध्ये आहे म्हणून विशेषण असलं पाहिजे. मग पूर्व गणेश म्हणजे काय? पूर्वीकडे असणारा गणेश किंवा पूर्व दिशेला असणारा गणेश, असणारा गणेश हे मराठीमध्ये होईल बरं का. पूर्व गणेश, पूर्व दिशेला असणारा गणेश, हे झालं विशेषण. बघा आता मी तृतीय विभक्ती लिहितो. पश्चिमेन साधुना किंवा रामच घेऊया, रामेण, पश्चिमेण रामेण म्हणजे पश्चिम दिशेला असणारा राम. आणि त्या रामाद्वारे, रामाद्वारे का केलं? तृतीय विभक्ती आहे म्हणून द्वारे किंवा कडून. बघा मग पश्चिमेला असणारा, पश्चिमेला असणाऱ्या रामाद्वारे. ठीक आहे, नाही कळलं तरी चिंता नका करू. एक गोष्ट लक्षात ठेवा, जर हे कळत नसेल, थोडं सूक्ष्म आहे, मला जाणून घ्यायचं होतं, मला कळलं म्हणून तुम्हाला सांगतोय. ठीक आहे. मग हे विशेषण सुद्धा बनतं. मग विशेषण बनतं म्हणजे काय होतं? जी विशेषाची विभक्ती तीच या पूर्वची होणार, जी या विशेषाची विभक्ती तीच या पश्चिमेची होणार. मग अर्थ काय होतो? पश्चिमेला असणारा, पूर्वेला असणारा. ठीक आहे. जर मला असं म्हणायचं असेल दक्षिणेच्या नगरामध्ये किंवा दक्षिणेच्या मंदिरापासून, बघा बनवतो मी आधी मंदिरापासून लिहूया आपण. पंचमी पासून म्हणजे पंचमी, मंदिरापासून मराठी. मग कसं लिहिणार आपण? मंदिरात, मंदिरात, मंदिरापासून. पण कुठल्या मंदिरापासून? पश्चिमेच्या मंदिरापासून. मग कसं म्हणणार? नाही, पश्चिम नाही, दक्षिण म्हटलं होतं मी. हा, तर मग मंदिराची जी विभक्ती तीच दक्षिण शब्दाची विभक्ती, दक्षिणात मंदिरात. दक्षिण दिशेच्या मंदिरापासून ग्रामः, ग्रामः समीपम अस्ति किंवा दक्षिणात मंदिरात ग्रामः दूरम अस्ति, दूर आहे. पश्चिम मंदिरापासून गाव दूर आहे. मग आता जी मंदिराची विभक्ती तीच दक्षिणेची केली. म्हणजे पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण हे विशेषण म्हणूनही काम करतात. मग आपण म्हणताना कधी कधी म्हणतो, आता जुने लोक म्हणायचे, आताचे नाही म्हणत, उत्तरेकडे असणारी, उत्तरेकडे असणार, आता दिशाच कळत नाहीत, म्हणजे मला सुद्धा जास्त दिशा कळत नाहीत, पश्चिम मुंबई दिशा नाही कळत जास्त, जुन्या लोकांना ते कळायचे. जुने लोक रस्ता असे, रस्ता सांगण्यापेक्षा ते सूर्यावरून सगळं सांगणार की इकडे दक्षिणेला जावा. दक्षिण आता कोणाला कळते, म्हणजे मला नाही कळत जास्त. ठीक आहे, तर हे विशेषण म्हणून पण काम करतं. मला वाटतं एवढे ठीक आहे, भरपूर झालं. याच्याविषयी काय डाऊट असेल तर बोला. म्हणजे एक हे पूर्व पश्चिम दोघांना वेगळं करतं म्हणून पंचमी होते, आणि एक हे विशेषण म्हणून पण काम करतं. संज्ञा कशी बनते? दक्षिण राजा म्हणजे दक्षिण नृपः, म्हणजे बघा आता हा एक शब्द बनला दक्षिण नृपः म्हणजे दक्षिणेचा राजा.
हा, दक्षिण नृपः. आता हा एक शब्द बनला म्हणजे काय? हे जे शब्द आहेत पूर्व वगैरे, तर ते पंचमी विभक्ती करतात, ते विशेषण बनतात, ते संज्ञा पण बनवतात. आता हा सगळा विचार ज्यावेळी मूळ सूत्र शिकवलं जातं तिथे सगळा केला जातो. आता मला थोडंसं माहिती आहे म्हणून आपण पाहिलं. दक्षिण नृपः, दक्षिणेचा राजा. उत्तर समुद्र, उत्तरेचा समुद्र. हे बघा, नाही कळलं याची जास्त चिंता करू नका. इथे आपला मेन फोकस आहे गावाच्या इकडे इकडे हे आहे, वेगळं होतं म्हणून. अशा प्रकारे तुम्ही संज्ञा बनवू शकता. दक्षिण राजा, संज्ञा म्हणजे एक तुम्ही
सर, असं पण आहे ना, बंगालचा उपसागर.
हम्म.
हा, बंगाल ते सॉरी.
बंगाल सागर, बंगाल, बंगालोपसागर.
हा.
ह्याच्यामध्ये उत्तर पश्चिम कुठे आहे? उत्तर पश्चिम याला.
नाही आलं तेच ना, म्हणूनच मी.
हा, पश्चिम सागर बंगाल, पूर्व सागर बंगाल सागर,
हा. हम्म. हम्म.
पश्चिम समुद्र. तुम्ही त्याला फक्त तुम्हाला काय करायचंय, या शब्दाला कुठली संज्ञा लावायची, त्याचा अर्थ होतो दक्षिणेचा. तुम्ही उत्तर शब्दाला कुठलीही संज्ञा लावा, त्याचा होतो अर्थ उत्तरेचा. जसा उत्तर कृष्ण, दक्षिण कृष्ण, ही काय झाली?
उत्तरेच.
एक संज्ञा झाली. ह्याचा उपयोग तुम्हाला कळतोय का? म्हणजे आम्ही जर तुम्ही असं म्हटलं मला आम्ही उत्तर कृष्णाला चाललोय, म्हणजे उत्तरेत असणाऱ्या कृष्णाला, मग तुम्ही कसं म्हणणार? अहम उत्तर कृष्णम गच्छामी. उत्तरेत असणाऱ्या कृष्णाला, म्हणजे तुम्ही उत्तरेत असणाऱ्या कृष्णाला, हे तीन शब्द फक्त एकातच बोलतायत, उत्तर कृष्णम. आणि तुम्ही दोघांमधला भेद पण दाखवू शकता. दक्षिण कृष्णम अपि गमिष्यामी, दक्षिणेमध्ये असणाऱ्या कृष्णाला सुद्धा आम्ही जाणार आहे. ठीक आहे, उत्तरेचा कृष्ण, दक्षिणेचा कृष्ण. ठीक आहे, जाऊ द्या. दोन शब्द आपल्याकडून राहिलेले आहेत. एक म्हणजे हा विचारायचं असेल विचारू शकता. ठीक आहे.
असं होईल ना सर, उत्तराखंड, उत्तराखंडचं तसंच पडलं असेल ना?
हा, उत्तरेकडे असणारा तुकडा.
उत्तराखंड आपण जे म्हणतो वरच्या साईडला
उत्तरेकडे असणारा तुकडा.
तुकडा, उत्तरेचा खंड तो.
हा, येस. जसं दक्षिण भारती.
हम्म. किंवा कन्याकुमारी दक्षिणेला आहे.
हा, दक्षिण, दक्षिण,
हम्म.
हे जे संस्कृत भारतींचे जे वेगवेगळे मुख्यालय आहेत त्याला तसेच नाव आहेत. दक्षिण भारती समुदाय किंवा दक्षिण संस्कृत भारती असे त्यांची नाव आहेत. मग दक्षिणेला असणार, दक्षिणेमध्ये असणार. ठीक आहे. शैशवात, शैशवम शब्द आहे. शैशवम म्हणजे लहानपणापासून, लहानपण, शैशवम. मग आता पुल्लिंग आहे का नपुंसकलिंग आहे सांगा बरं. म आहे शेवटी.
नपुंसकलिंग.
नपुंसकलिंग आहे. बर.
हो.
नपुंसकलिंग.
उपवनम, उपवनम, उपवनम म्हणजे हा, उपवनम नपुंसकलिंग शब्द.
नपुंसकलिंग. नपुंसकलिंग.
म्हणजे उपवनाचा अर्थ काय? वाटिका. आता गार्डन नाही लिहित मी, वाटिका म्हणजे गार्डन, बाग.
बाग.
आपण त्याला मराठीमध्ये बाग म्हणतो. वाटिका हा सुद्धा काय आहे? संस्कृत शब्द आहे. तर आपण त्याला बाग म्हणूया, आपण बागेत जाऊया असं म्हणतो. ठीक आहे. आता काही पुल्लिंग शब्द आहेत. वृक्ष, हे काय सांगायची गरज नाहीये, पण दिलाय त्यांनी वृक्ष. आणि प्रासाद हा लक्षात ठेवा. प्रसाद म्हणजे आपण जो खातो प्रसाद पूजा झाल्यानंतर, आणि प्रासाद म्हणजे महाल. रामस्य प्रासाद, रामाचा महाल. ओके, प्रासाद किती फरक आहे बघा एका मात्र्याने, एका प्रासाद प्रसाद, प्रसाद खातो, प्रासाद महल, महाल, महल, महल हिंदी, महाल.
कानाना. हम्म. हम्म.
ओके. आता काही नपुंसकलिंग शब्द आहेत. प्रजा आपल्याला माहिती, प्रजा म्हणजे तुम्ही आम्ही सगळे लोक, राजा आणि प्रजा. आणि दुसरा शब्द आहे वेला.
लोक.
वेला म्हणजे काय? समय. मराठीमध्ये आपण वेळ, टाइम असं म्हणतो. ठीक आहे, वेला. हे त्यांनी काही शब्द दिलेले आहेत, बाकी सगळं आपल्याकडून पाहून झालेलं आहे. ओके, इथपर्यंत. ओके, एक मी घेतलं नव्हतं. आता आपल्याकडं 20 आहेत आणि मिनिटं 10 आहेत, होणार नाही. ठीक आहे, एक तुम्हाला थोडीशी अजून कल्पना देतो. ठीक आहे, मग आपण थांबून वाक्यांसाठी फक्त एक पूर्ण सेशन करूया. बघा, शैशवम लहानपण, उपवनम बाग, वृक्ष म्हणजे झाड आपल्याला माहिती आहे, प्रासाद महाल, प्रजा आणि वेल, प्रजा म्हणजे प्रजाच मराठीमध्ये, वेला वेळ. ओके, बघा आता एक शब्द त्यांनी आपल्याला दिलेला आहे, आरभ्य.
आरभ्य. त्यांचं असं म्हणणं आहे, हा शब्द ज्यावेळी येईल त्यावेळी पंचमी विभक्ती होणार. हा शब्द ज्यावेळी येईल आरभ्य त्यावेळी पंचमी विभक्ती होणार आहे. मग आरभ्य शब्दाचा अर्थ काय? तर आरभ्य हॅव्हिंग स्टार्टेड, म्हणजे सुरुवातीपासून. मी वाक्य लिहितो म्हणजे अजून क्लिअर होईल. मम मम
म्हणजेच आरंभ का प्रभूजी? सॉरी, म्हणजेच आरंभ.
हा, पण जसं अजून एक उदाहरण सांगतो. नाही, अवघड होऊन जाते. गुरोहो आरभ्य म्हणजे गुरु, गुरुपासून थोडक्यात. जर मी असं म्हटलं, ओके, गुरोहो आरभ्य गुरुपासून सेवक पर्यंतम, दोन चार वाक्य लिहितो म्हणजे अजून कळेल. पर्यंतम नमामी म्हणजे काय? गुरु पासून सेवकापर्यंत मी नमस्कार करतो. गुरोहो आरभ्य. जसं प्रभृती आपण कसं वापरलं, रामात प्रभृती म्हणजे रामापासून.
मला तेच म्हणतो प्रभू.
थोडक्यात हा आहे ना, पासूनच अर्थ आपल्याला सांगतो. म्हणजे सुरुवात तिथून झाली या अर्थाने, सुरुवात या अर्थाने पासून. बघा अजून एक. श्वः आरभ्य, कोण अर्थ सांगेल याचा? श्वः म्हणजे उद्या, उद्या, टुमॉरो. श्वः आरभ्य म्हणजे हा, म्हणजे उद्यापासून.
त्यापासून आरंभ होतो. त्यापासून आरंभ.
श्वः आरभ्य अहम संस्कृतम पठामी, अहम गायामी, मी गाईन उद्यापासून.
हम्म हम्म.
उद्यापासून मी गाईन. श्वः आरभ्य उद्यापासून.
हम्म.
श्वः, मग पंचमी कुठं आली? शनिवासरात आरभ्य. श्वः शनिवासरात आरभ्य, आरभ्य. अजून त्याला रिअल बनवूया आपण. शुक्रवासरात आरभ्य. मग आता आरभ्य आलं म्हणून झालं शुक्रवाराची पंचमी. श्वः शुक्रवासरात आरभ्य अहम गायामी. आरभ्य सुरुवातीपासून. सांगा बरं एक दोन वाक्य. आरभ्य पासून. हम्म.
मी बनवतो एक वाक्य.
पूजेची सुरुवात गणेश पूजनापासून होते.
वाक्य हे कसं असतं बघा, थोडस लक्ष द्या की यापासून त्यापर्यंत. उद्याची सुरुवात गणेश पूजा पासून होते. बघा, गणेश पूजनात आरभ्य म्हणजे गणेश पूजनाला आरंभ करून. अजून एक तुम्ही याला स्पष्टता घ्या, पासून किंवा आरंभ करून किंवा सुरुवातीपासून. गणेश पूजनात आरभ्य दीपावली दीपावली आरभते. जसं तुम्हाला सेवते माहिती म्हणून आरभते घेतलं, खरं तर आरभे पाहिजे. बघा, सह तो गणेश पूजनापासून दिवाळीची सुरुवात करतो. दिवाळीम आरभते, दिवाळीस सुरुवात करतो. सह तो प्रथमा विभक्ती करता गणेश पूजनापासून म्हणजे सुरुवातीला गणेश पूजन आणि तिथून पुढे बाकी सगळं. आरभ्य सुरुवातीपासून, सुरुवात करून, अशा प्रकारे त्या अर्थामध्ये येतं. बघा, अजून बनवा वाक्य आहे आपल्याकडे थोडा वेळ, मग आपण धड्यांच्या वाक्यांकडे वळूया. पासून बोला बोला. आरभ्य.
मला सर असं म्हणायचंय की मी माझ्या दिवसाची सुरुवात सकाळी 6 वाजल्यापासून करतो, तर अहम दिनचर्यात
हम्म. हा. अहम अहम षड ऐका, षडवादनात आरभ्य आरभ्य कार्यम करोमी, काम करतो.
म्हणजे दिनचर्या. हम्म, हम्म.
सोपं केलं जरा. कार्यम करोमी, मी सकाळी 6 वाजल्यापासून काम करतो, किंवा मग दोन वेळा आरभते येईल. बघा कसं येईल तुम्ही जे म्हणताय ते. षडवादनात आरभ्य दिनचर्याम करोमी, म्हणजे मी माझी दिनचर्या. आता मग तुम्हाला अजून ते व्यवस्थित पाहिजे. दिनचर्यायाः आरंभम करोमी.
थोडस मग अवघड होत ते. आरंभम, आरंभम करोमी.
हम्म.
अहम षडवादनात आरभ्य, मी 6 वाजल्यापासून दिनचर्येचा, चाचीचे म्हणून झाली षष्टी, दिनचर्यायाः, दिनचर्या शब्द सीता, सीतायाः दिनचर्या, दिनचर्यायाः आरंभम करोमी.
हम्म. ओके.
किंवा तुम्ही असं पण म्हणू शकता आरभे, जे तुम्ही अजून शिकलेला नाहीये, 16व्या पाठामध्ये शिकणार आहेत, पण तुम्हाला हे माहिती आहे, आम्हाला माहिती आहे.
हम्म.
हो, तुम्ही म्हणता बघा वंदे मातरम, वंदे काय? आरभे.
हम्म.
अहम वंदे, मी नमस्कार करतो, आरभे मी सुरुवात करतो, वंदे मातरम आईस नमस्कार करतो. ठीक आहे, आरभे. अजून एक वाक्य बनवा, मग आपण बोलूया. चला, बाकीच्यांनी पण बोला, म्हणजे तुम्हाला थोडं का आलंय आरभ्य मला कळेल.
हम्म. मी मी गायनाला सुरुवात करतो.
नाही नाही, हे बघा, तुम्ही जर असं म्हटले की मी गायनाला सुरुवात करतो, तुम्ही पासून नाही म्हणत आहे.
असं नाही. हा.
मी गायनापासून सुरुवात करतो म्हणू शकतो.
हम्म. हा, बरोबर.
तुम्ही जर तुम्ही जर लक्ष दिलं असेल तर या ठिकाणी दोन दोन क्रिया होत आहेत.
सॉरी.
आरभ्याच्या दोन दोन वाक्य जोडली जात आहेत. पण ठीक आहे, हे आपण पाहणार आहोत. अजून एखादं वाक्य सांगा संतोष सर सोडून बाकीच्यांनी.
मराठी वर्षाची सुरुवात चैत्र महिन्यापासून होते.
हा. हा, चैत्रात,
हम्म.
चैत्रात
हम्म.
आरभ्य म्हणजे चैत्र महिन्यापासून वर्षाची म्हणजे षष्टी वर्षस्य आरंभः भवति. हम्म.
म्हणजे आरभ्य आणि प्रभृती समानार्थी शब्द का?
हा, बोललो मग अशी मी, आरभ्य आणि प्रभृती, पासून पासून, जसं शैशवात आरभ्य लहानपणापासून किंवा शैशवात प्रभृती सारखेच, म्हणून त्यांनी ते बाजूबाजूलाच दिलेले आहेत.
आपण कुठलाही शब्द आपण वापरू शकतो.
हा, येस, कुठल्याही शब्दाला तुम्ही आरभ्य वापरा, कुठल्याही शब्दाला तुम्ही काय म्हटले प्रभृती वापरा, पण हे शब्द आले की काय होतं? पंचमी.
पंचमी.
हम्म.
बोला अजून एक वाक्य. यापासून हे, यापासून ते.
माझ्या कामाची सुरुवात घरापासून कंपनीपर्यंत होते.
ठीक आहे. कामाची, कार्यस्य.
कार्याची.
हा, कार्यस्य आरंभः घरापासून, गृहा, गृह शब्द पंचमी, कारण की आरभ्य कार्यस्य. तुम्हाला जर माझ्या म्हणायचं असेल तर मम कार्यस्य आरंभः गृहात आरभ्य, गृहा घरापासून कंपनी कार्यस्थलपर्यंतम म्हणजे कामाच्या ठिकाणापर्यंत, स्थल पर्यंतम भवति.
भवती.
मम कार्यस्य आरंभः गृहात आरभ्य, घरापासून कार्यस्थलपर्यंतं भवति. कंपनी कार्यालयपर्यंतं, कार्यालय, कार्यालय पर्यंत भवति, पर्यंतं भवति. ठीक आहे. आता आपण वळूया आपल्या या 20 वाक्यांकडे.
ओके.
पटापट लगेच जॉईन करा. हा, याच्यामध्ये काय डाऊट असेल तो पण पुढच्या हाफमध्ये विचारा.